DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखो मराठा बांधव आंदोलनासाठी मुंबईकडे निघाले आहेत. सर्व आंदोलक बुधवार दिनांक 24 रोजी पदयात्रेने शहरात दाखल होत आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सांगवी फाटा येथे विविध संघटना आणि सार्वजनिक मंडळ जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत करणार आहे. यानंतर रक्षक सोसायटी चौक येथे पिंपळे निलख ग्रामस्थ तसेच जगताप डेअरी चौकामध्ये रहाटणी आणि पिंपळे सौदागरचे ग्रामस्थ, काळेवाडी फाटा येथे काळेवाडीचे ग्रामस्थ आणि विविध मंडळांच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे. 16 नंबर बस स्टॉप थेरगाव येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि संतोष मंगल कार्यालयाचे सचिन बारणे आणि विविध मित्रमंडळ मोठ्या उत्साहात स्वागत करून अन्नदान तसेच पाणी वाटप करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डांगे चौक थेरगाव येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जरांगे पाटील अभिवादन करणार आहेत. काळेवाडी फाटा ते बिर्ला हॉस्पिटल रोडवर शेकडो मंडळी आणि सामाजिक संघटना, थेरगाव ग्रामस्थ, वाकड ग्रामस्थ, ताथवडे ग्रामस्थ यांच्या वतीने स्वागत करणार आहेत. चिंचवडे लॉन्स, वाल्हेकरवाडी कॉर्नर चिंचवड येथे चिंचवड ग्रामस्थ, सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि विविध मंडळांच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे. चिंचवड गाव येथील चाफेकर पुतळा, चिंचवड स्टेशन येथील लहुजी वस्ताद साळवे आणि वासुदेव बळवंत फडके यांच्या पुतळ्यास जरांगे पाटील अभिवादन करणार आहेत. आकुर्डी ग्रामस्थांच्या वतीने जरांगे पाटील यांचे ढोल ताशांच्या गजरात फुले उधळून स्वागत करण्यात येणार आहे. या प्रसंगी खंडोबा मंदिरात जरांगे पाटील यांच्या हस्ते आरती होणार आहे. भक्तिशक्ती चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ औराळे यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने भव्य असे अन्नदान स्टॉल उभारून अन्नदान वाटप तसेच पाणी वाटप मराठा बांधवांसाठी सुरू आहे. भक्तिशक्ती समोर शिल्प छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांना जरांगे पाटील अभिवादन करून लोणावळाकडे मार्गस्थ होणार आहेत. आरोग्य सुविधा, खासगी हॉस्पिटल्स आणि महानगरपालिका वैद्यकीय विभागाच्या वतीने अँब्युलन्स तसेच मोफत वैद्यकीय सुविधा पुरवण्यात येणार आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पाणीपुरवठा टँकर सुविधा आणि स्वच्छतागृहाची व्यवस्था पदयात्रा मार्गावर मोठ्या प्रमाणात करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातील मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज आणि विविध मंडळांचे हजारो कार्यकर्ते मोर्चा सुरळीत पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम करत आहेत. शहरातील पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन उत्तम सहकार्य करीत आहे. शहरातील विविध राजकीय पक्ष सुद्धा जरांगे पाटील यांचे अनेक ठिकाणी स्वागत करणार आहे. पदयात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी सकल मराठा समाज तसेच मराठा क्रांती मोर्चाचे अनेक कार्यकर्ते तसेच पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन तसेच शहरातील विविध सामाजिक संस्था, पक्ष, सार्वजनिक मंडळ यांच्या सहकार्याने नियोजन करत आहे. जाणून घेऊयात सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ औराळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एवढे परिश्रम घेऊन भक्तिशक्ती चौकात त्यांनी एवढं छान नियोजन मराठा बांधवांसाठी अन्नछत्र उभारून त्यांची सेवा करण्यासाठी केले. त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहूयात.
मध्ये हार्दिक स्वागत आहे आणि प्रत्येकांसाठी संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे.
कमीत कमी किती पब्लिक आले असेल असं वाटतं तुम्हाला?
कमीत कमी 1.5 करोडच्या वर आहे पुणे शहरामध्ये आणि कमीत कमी 4 तास थांबा, फक्त पुणे क्रॉस करू द्या, एकदा हायवेवर जाऊ द्या. कमीत कमी 3 करोडच्या वर मराठी आज मुंबईच्या हायवेवर जाणार आहे.
तुमची मागणी काय आता सध्या सरकारला, तुमची मागणी काय?
काय आरक्षण भेटलं पाहिजे आम्हाला. माननीय मनोज दादा जरांगे पाटील हे गेल्या 3 महिन्यापासून जे लढा देत आहेत त्याच्यासोबत आज पूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा समाज आणि मराठा समाजच नाहीये तर प्रत्येक जातीचे लोक आज जरांगे पाटलासोबत आहेत. एक मराठा, माझी एकच भावना आहे, 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं आगमन झालं तर आज आमचा राम, मराठ्यांचा राम आज मुंबईमध्ये चालतोय उपाशी पोटी, तर न्याय भेटला पाहिजे प्रत्येक मराठा समाजा बांधवाला. आरक्षण हे आम्हाला भेटलंच पाहिजे. आज अजितदादा पवार, छगन भुजबळ हे सरकारमध्ये राहून पण विरोध करते. सरळ सरळ भावना आहे छगन भुजबळची की विरोध करतायत मराठा समाजाच्या आरक्षणाला.
संविधान
राजीनामा द्या ना मग तुम्ही, संविधानिक जे पद आहे ना त्याचा राजीनामा द्या आणि मग तुम्ही रिंगणात उतरा.
ते विरोध करतात, काय विरोध म्हणजे ते ओबीसी समाजामधून तुम्ही आरक्षण मागताय असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
आम्ही ओबीसी समाजामधूनच आरक्षण घेणार.
बरोबर, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही कुणबी मराठा आहे, आम्ही शेतकऱ्यांचे पोर आहे सगळे आमचे.
आम्ही ओबीसीचे.
आमच्या लेकरांना न्याय भेटलाच पाहिजे. आमचे दादा आज उपाशी आहेत, आमचा राम आज मुंबईच्या रस्त्यानं चालत जातोय, ते आम्हाला न्याय भेटला पाहिजे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी, एक मराठा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.